हो ग, लग्नाला अगदी एकच महिना राहिलाय ग. हो ना ग, सिद्धीच्या नंतर घर अगदी सुनं सुनं होईल. अगं ती त्यालाच भेटायला गेलीये, येईलच इतक्यात ती. आलीच वाटतं. चल मी फोन ठेवते हा, बाय बाय, नंतर बोलते तुझ्याशी. ये ये, हे घे पाणी. काय मग, कशी झाली भेट? काय म्हणतात आमचे होणारे जावई बापू? काय झालं, तू एवढी नर्वस का दिसतेस? काही झालंय का?
मला हे लग्न करायचं नाही.
काय लग्न करायचं नाहीये का? पण असं झालंय तरी काय? काही झालंय का? मस्करी करतेस ना तू माझी?
मी अजिबात मस्करी करत नाहीये. मला हे लग्न कुठल्याही किमतीत करायचं नाहीये.
अगं तुला माहितीये का, लग्नाच्या पत्रिका वाटून झाल्या आहेत, लोकांनाही माहिती आहे. त्यांना जर कळलं तर किती त्रास होईल आपल्याला, याची कल्पना तरी आहे का तुला?
पण आत्ता होणारा त्रास लग्नानंतर होणाऱ्या त्रासापेक्षा जास्त नक्कीच नसेल.
म्हणजे?
हे घे.
Thank you.
मग कसं वाटलं घर?
खूप छान, झक्कास.
नक्की ना?
हो हो.
आवडलं ना? बरं. त्या घरात तुला राणीसारखं ठेवेन. राणी म्हणजे राणी नावाची दुसरी मुलगी नाही हा. <laughs> बर ऐक ना, मला तुला काहीतरी विचारायचं होतं.
विचार ना.
तुम्ही दोघं किती वर्ष एकत्र होतात? म्हणजे तो मुलगा, काय नाव बरं त्याचं?
मयुरेश? मयुरेशबद्दल विचारतोयस का?
हो, मयुरेश तोच.
फक्त 6 महिने. पण आज अचानक असं का विचारतोयस?
नाही, सहजच.
ओके, पण आता आम्ही संपर्कात नाही आहोत.
मग तुम्ही कुठे फिरायला वगैरे?
हो, बऱ्याचदा.
अच्छा. मग तुमच्यात तसं काही झालंय का?
तसं काही म्हणजे?
तसं काही म्हणजे बघ, तुम्ही एकत्र फिरायला गेलात, सोबत होतात, मग तसं काही झालंच असेल ना?
नाही नाही, तू विचार करतोयस तसं आमच्यात काहीच झालेलं नाही आहे आणि आता आम्ही संपर्कात सुद्धा नाही आहोत. पण अचानक तू हे सगळं का विचारतोयस?
नाही, अगदी सहजच. बरं ते सगळं जाऊ दे, मी काय म्हणतो, आपलं लग्न आता एका महिन्यावरून थांबलंय, बरोबर? मग आपण एक पाऊल पुढे जाऊया का?
नाही नाही, नको, ते सर्व लग्नानंतरच.
असं काय करतेस? तुम्ही दोघं एकत्र होतात, सोबत फिरायला गेलात आणि तू म्हणतेस तुमच्यात तसं काही झालं नाहीये. असं कसं? मी कसं मान्य करू? हे शक्य नाहीये. कसं होऊ शकतंय? माझा तर तुझ्यावर विश्वास नाहीये.
मी तुला मगासपासून सांगण्याचा प्रयत्न करते, आमच्यात तसं काहीच झालेलं नाहीये, तरीही तू माझ्यावर संशय घेतोस. तुझा विश्वास नाही आहे का माझ्यावर?
पण मी कसं मान्य करू? तू माझी होणारी बायको आहेस, माझाही हक्क आहे, माझाही तुझ्यावर प्रेम आहे.
हक्क, प्रेम, मला तसं काही वाटत नाही. तुझं माझ्यावर प्रेम वगैरे अजिबात काही नाही. तुला फक्त हे जाणून घेण्यात जास्त इंटरेस्ट आहे की मला पहिला स्पर्श कोणी केलाय. मला तुझ्याशी लग्न करायचं नाहीये. तुझा पुरुषी अहंकार ठेव तुझ्याचकडे.
अगं सिद्धी, ऐक तर.
हक्क, प्रेम, मला तसं काही वाटत नाही. तुझं माझ्यावर प्रेम वगैरे अजिबात काही नाही. तुला फक्त हे जाणून घेण्यात जास्त इंटरेस्ट आहे की मला पहिला स्पर्श कोणी केलाय. मी त्याला खूप समजवलं, आमच्यात तसं काहीच झालं नाही, तरी त्याने माझ्यावर विश्वास ठेवला नाही. त्याला फक्त एवढंच जाणून घ्यायचं होतं की मला पहिला स्पर्श कुणी केलाय. आई, हे जर लग्न झालं तर हा असाच माझ्यावर आयुष्यभर संशय घेत राहील. मला घरी यायला 5 मिनिटं जरी उशीर झाला तरी असाच संशय घेईल. मला मोकळा श्वास सुद्धा घेऊ देणार नाही. मग माझ्याकडे 2च ऑप्शन्स राहतील, एक तर घटस्फोट आणि दुसरा म्हणजे आत्महत्या.
पिंजरा सोन्याचा असला तरी तो पिंजराच ना. जिथे मोकळा श्वास सुद्धा घेता येत नसेल मग त्या आयुष्याचा काय उपयोग? जिथे प्रेम, आदर, आपुलकीच नसेल त्या नात्याचा तरी काय उपयोग? मला मोकळा श्वास घेऊन आयुष्य जगायचं. निव्वळ लोक काय म्हणतील या समाजाच्या भीतीमुळे मी माझ्या आयुष्याचं वाटोळं का करायचं? आई, आपण हे लग्न मोडूया. प्लीज माझ्यासाठी एवढं करशील?
हो ग बाळा.